नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्रावण महिना चालू झाला आहे. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार संपला आहे. तर आता आज आहे दुसरा सोमवार. तर आता बऱ्याच जणांना काय होतं की पहिल्या सोमवारी काही सेवा उपाय करायला जमलं नसेल त्यांनी मग हा जो दुसरा सोमवार आहे तर या दिवशी तुम्ही मग काही सेवा उपाय करायचे आहेत. आता आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, घरामध्ये लहान मुलांना इडापिडा होत असेल, नजरबाधा होत असेल तर मग आपल्याला संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. कारण की कापूर जो हा नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग त्यासोबत आपण ज्या वस्तू जाळणार आहोत तर त्या वस्तू माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहेत. म्हणून मग आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी म्हणजे 6 ते 7, 7:30 या वेळेमध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर आवर्जून करायचा आहे. तर या वेळेत तुम्हाला नाही शक्य झालं तर संध्याकाळी 12पर्यंत पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग कोणता उपाय करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला माहिती पूर्णपणे समजेल. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे की ती खूप कष्ट करते, खूप काम करते, पण पाहिजे तसं घरामध्ये पैसा येत नाही. पण बऱ्याच जणांना असं होतं की घरामध्ये पैसा येतो पण काय ना काही कारणामुळे मग घरातून पैसा निघून जातो, घरात स्थिर राहत नाही. त्यावेळेस मग काय होतं की आपल्या घरामध्ये काही दोष लागलेले असतात, त्यामुळे मग आपल्या घरामध्ये नजरबाधा वगैरे लागलेली असते, घरात काही ना काही इडापिडा असते. त्यावेळेस मग काय होतं की ह्या गोष्टी घडत असतात. आता कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरामधील जो पैसा आहे तर तो निघून जातो. आता त्यावेळेस मग आपल्याला ह्या जे विशेष तिथी असतात, दिवस असतात, त्या दिवशी जर आपण काही सेवा उपाय केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आणि आता आपण हा श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही सेवा केलात, उपाय केलात तर कोणत्याही दिवशी, असं नाही की तुम्ही सोमवारीच करायचं आहे, इतर दिवशी जरी तुम्ही काही सेवा उपाय केलात तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. कारण की श्रावण महिना हा इतर जे महिने असतात त्या महिन्यांपैकी श्रावण महिना सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे मग आपण आपल्या देवांच्या, आपल्या गुरूंच्या सेवा ज्याप्रमाणे करत असतो त्यासाठी वेळ काळ लागत नाही. त्याच पद्धतीने मग आपल्याला काही उपाय करण्यासाठी पण हे उपाय केले तरी त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आजचा जो सोमवार आहे तर हा दुसरा सोमवार आहे, म्हणून मग आपण सकाळी आता बऱ्याच वेळा काय होतं की तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून मग घरी ज्यावेळेस स्नान करणार असतील, आता एखादी व्यक्ती आहे, लहान मुलं आहेत, त्या मुलांना सतत इडापिडा होते, नजरबाधा होत होते, लहान मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, तर त्यावेळेस त्या मुलांच्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, 2 थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. आणि मग आजची जी शिवामूठ आहे तर पांढरे तीळ आहेत शिवामूठ आजची, तर मग तुम्ही थोडेसे पांढरे तीळ टाकून पण स्नान करायला हे पाणी मुलांना देऊ शकता. यामुळे काय होते की मुलांमधील ज्या नकारात्मकता आहेत तर त्या निघून जाण्यासाठी मदत होते. आता बऱ्याच वेळा काय होतं की आता असे जे म्हणजेच की घरामध्ये नकारात्मकता असते, इडापिडा असते, तर हे दूर होण्यासाठी पण मदत होते. म्हणून लहान मुलं असतील किंवा मोठी व्यक्ती असेल, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते, सारखं दुखणं लागतं, खूप दवाखाने चालू आहेत, आठवडा झाला की काय ना काय दवाखान्यासाठी मग जायला लागत असेल, तर त्यावेळेस मग खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे चमच्याभर. मग तुमच्याकडे जर गाईचं दूध असेल तर तुम्ही आवर्जून गाईचं दूध घ्यायचं आहे, नसेल तर हरकत नाही. आणि मग त्या पाण्यामध्ये जे स्नान करण्यासाठी पाणी देणार आहात तर त्या पाण्यामध्ये चमच्याभर आपल्याला दूध टाकायचं आहे. यामुळे काय होतं की आपण ज्या सेवा वगैरे करणार आहोत तर आपलं शरीर शुद्ध होतं, म्हणून मग आपल्याला चिमूटभर म्हणजेच की चमच्याभर आपल्याला दूध त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता गंगेचं जे पाणी आहे तर सगळ्यात पवित्र नदीचं पाणी मानलं जातं. म्हणजे जर आता तुमच्याकडे इतर कोणत्याही नदीचं पाणी असेल तर ते पाणी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. जर नसेल तुमच्याकडे तर जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला हे जे पाणी आहे गंगाजल म्हणा किंवा गंगेचं पाणी ते तुम्हाला सहज उपलब्ध होईल, ते तुम्ही आणूनच ठेवायचं आहे. संपूर्ण श्रावण महिन्यात जरी दररोज तुम्ही हे पाणी वगैरे टाकून आंघोळ केलात तर घरामध्ये काय होतं की घरातील दोष नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला संध्याकाळी जो उपाय करायचा आहे तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता सकाळी आपण भगवान भोलेनाथाची तर पूजा करणारच आहोत. आता घरी पूजा केली किंवा मंदिरामध्ये जरी केलात तरीही चालेल. आता बऱ्याच जणांचं काय होतं की घरी देवघरामध्ये शिवलिंग नसेल त्यावेळेस मग बऱ्याच महिला काय करतात की मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असतात. आता जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरात पूजा केलात तरी हरकत नाही, पण ज्यांच्याकडे शिवलिंग नाही देवघरामध्ये त्यांनी मग हा जो श्रावण महिना आहे त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवलिंग नक्की घरी घेऊन या. म्हणजेच काय होतं की जर आपण शिवलिंग घरी आणलं तर साक्षात भगवान भोलेनाथ आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, म्हणून त्यांची कृपा आपल्यावरती कायम राहावी म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंग घरी घेऊन यायचं आहे. कारण आपण मंदिरामध्ये सेवा करतच असतो, पण दररोज आपल्याकडून सेवा होत नाहीत मंदिरात, म्हणून घरी ज्यावेळेस आपण देव आणू त्यावेळेस मग आपल्याकडून भगवान भोलेनाथाची सेवा ही दररोज होते. तर त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, जर नसेल तुमच्याकडे मंदिरात केलात तरीही हरकत नाही. तर घरी शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती एक तांब्या भरून जलार्पण करायचं आहे. जलार्पण करत असताना त्या तांब्यामध्ये मग जे पाणी घेतलं आहे त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, पांढऱ्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि मग शिवलिंगावरती अभिषेक घालायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सकाळी करणारच आहोत. आता ज्यांना सकाळी नाही शक्य झालं त्यांनी मग प्रदोष काळामध्ये आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत शिवलिंगावरती. आणि जे बेलपत्र आहे भगवान भोलेनाथाला जास्त म्हणजेच की प्रिय आहे ते अर्पण करायचं आहे. पांढरा धोत्र्याचं फूल, फळ जे पण काय असेल ते तुम्ही मग आवर्जून अर्पण करायचं आहे. फळ म्हणा आणि नंतर काय करायचं आहे, आता देवघरात एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर घरामध्ये सतत काय ना काय भांडण तंटे होत असतील तर त्यावेळेस मग हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या समस्या आहेत तर त्या दूर होतात. आता ज्या महिलांना म्हणा मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नका. आणि नंतर काय करायचं आहे, आता घरामध्ये आर्थिक अडचणी असतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. ह्या सगळ्या अडचणी दूर होतात. म्हणून आपल्याला अगोदर देवघरापुढे बसायचं आहे आसन घेऊन आणि देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. आता 2 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर घ्या, कारण की भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आणि 2 लवंग घ्यायचे आहेत आणि लवंग जे आहे तर माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे. जर नसेल भीमसेनी कापूर तर साधा घ्यायचा आहे. ह्या दोनच वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ह्या दोन जे वस्तू आहेत शिवलिंगापुढे आपल्याला ठेवायचं आहे. जर शिवलिंग नसेल तर फोटो असेल तर फोटो पुढे तुम्ही ठेवायचा आहे आणि 21 वेळा ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग स्त्रिया हा उपाय करत असतील तर नमः शिवाय नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मूठ बंद करायची आहे आणि त्यामध्ये ठेवायचे आहेत आणि शिवलिंगाला टच करायचा आहे. आणि एक मातीची पंती घ्यायची आहे आपल्याला, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यामध्ये काय करायचे आहेत, हे जे कापूर आहे आणि लवंग आहे तर ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत आणि त्याचा जो धूर आहे तर आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. हा धूर घरामध्ये फिरवत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि नंतर ती जी पंती आहे तर आपल्याला देवघरापुढे आणून ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर असा उपाय आपल्याला सोमवारी नाही तर तुम्ही प्रत्येक सोमवारी पण करू शकता किंवा शुक्रवारी पण शनिवारी पण हा उपाय आवर्जून करायचा आहे. यामुळे काय होईल की आपल्या जीवनामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होते, घरातील दारिद्र्य नष्ट होते, घरातील इडापिडा नजरबाधा दूर होते, घरामध्ये ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या आर्थिक अडचणी पण दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला हा जो दुसरा श्रावणी सोमवार आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.